नमस्कार मित्रांनो, आपण चालू आहे चिखली टाळगावमध्ये. यात्रा आहे मित्रांनो आज आणि यात्रा मोठी यात्रा आहे मित्रांनो, मोठी भैरवनाथाची यात्रा आहे आणि दरवर्षी यात्रा भरत असते. तुम्हाला दरवर्षी यात्रा दाखवत असतो. भरपूर इथं गाडी पण असतात, Bailgada पण तुम्हाला दाखवणार आहे आणि बैलगाडाचा स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूब चॅनलवर. नक्की व्हिडिओ बघा. आणि आता तुम्हाला यात्रा दाखवते कशा प्रकारे यात्रा फुल एकदम यात्रा भरली आहे मित्रांनो. फुल एन्जॉय करणार आपण यात्रेमध्ये. नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU. चला तर मित्रांनो आपण आलो आहे यात्रेमध्ये. बघू शकता कशा प्रकारे यात्रा आहे चिखलीमधली आणि सर्वात मोठी यात्रा मित्रांनो उरूस आहे चिखलीमधला. तर दरवर्षी आपण या यात्रेमध्ये येत असतो उरुसामध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे उरूस चालू आहे आणि आजचा लास्ट दिवस आहे मित्रांनो या उरुसाचा. हे उरूस 2 दिवस असतोय आणि लहान मुलासाठी भरपूर खेळणे आणि लेडीजसाठी आणि भरपूर तुम्ही शॉपिंग करू शकता. कशा प्रकारे बघू शकता हे दुकानं आणि हातामधलं एकदम तुम्हाला हातातलं, गळ्यातलं, कानातलं संपूर्ण असं एक या यात्रेमध्ये संपूर्ण खरेदी करायला भेटू. बघू शकता नकली पॉन्ड्स आणि हे शॅम्पू आला आहे विकायला. हँडसम बघू शकता एक्सपायर. तर बघू शकता 100 रुपये 100 रुपये, कोणतीही व्यक्ती 100 रुपये. भरपूर इथं गर्दी आहे बघू शकता तुम्ही.
दुकानात 150 ते 200 रुपयाला भेटणारी खेळणी आपल्या इकडे फक्त 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये. कोणतीही खेळणी घ्या 100 रुपये 100 रुपये 100 रुपये. कुठलीही खेळणी घ्या 100 रुपये 100 रुपये 100 रुपये. दुकानात 150 ते 200 रुपयाला भेटणारी खेळणी आपल्या इकडे फक्त 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये.
तर बघू शकता कशा प्रकारे यात्रा आहे, फुल गर्दी आहे यात्रेमध्ये. तर आपण आता संपूर्ण यात्रा बघणार आहे कशा प्रकारे यात्रा बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आहे यात्रेमध्ये. आणि आता लास्ट दिवस आहे मित्रांनो यात्रेचा, बघू शकता पाठीमागं. आणि हा मंदिरापर्यंत संपूर्ण यात्रा भरते एकदम. तर दरवर्षी आपण यात्रेमध्ये येत असतो. संपूर्ण खेळणी बघू शकता, छोटे छोटे आगीच पाळणे पण आहेत पाठीमागं. तर बघू शकता या प्रकारे भरपूर आज गर्दी आहे मित्रांनो. अजून संध्याकाळी तर फुल गर्दी होणार आहे यात्रेमध्ये. आणि संपूर्ण बघू शकता कसे दुकाने आले ते, संपूर्ण एका सोयीनं रांगेन दुकान आहेत बघू शकता. तर असे जनरल स्टोअरचे पण दुकानं आले आहेत बघू शकता तुम्ही. भरपूर गर्दी आहे मित्रांनो. तर बघू शकता लहान मुलासाठी पाळणा पण आला आहे आणि संपूर्ण गर्दीत गर्दी, जास्त करून लेडीज इथं मटेरियल इथे विकायला लेडीजचं आणि त्याच्यामध्ये भरपूर लेडीज दिसतील तुम्हाला. बघू शकता गर्दीमध्ये वाट काढणं एकदम सर्वात मोठं काम आहे मित्रांनो. फुल गर्दी इथं आणि इथं लेडीज जास्त जमले आहेत. तर संपूर्ण साहित्यासाठी कानातले झुमके म्हणजे काय काय लेडीजसाठी असे लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला या यात्रेमध्ये भेटते. आणि दरवर्षी हा उरूस भरत असतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
कोणची वस्तू घ्या 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
फक्त 10 रुपयामध्ये खरेदी करा. बाजारामध्ये 20 ते 25 रुपयाची वस्तू
बघू शकता कोणची. भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे मित्रांनो यात्रेमध्ये. बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे.
आपल्या लहान नातवंडांसाठी
बघू शकता घड्याळी पण आल्यात विकायला आणि 100 रुपयाला घड्याळ आहे. तर कशा प्रकारे घड्याळ पण एकदम चांगल्या प्रकारे आहेत मित्रांनो. स्मार्ट घड्याळ आहे. कितीला आहे घड्याळ?
8 वर्ष आहे का?
हा, घड्याळ कितीला आहे? हे
हा
वा,
असले तुम्ही फक्त ब्लॅक बेल्ट वाला दाखवा
बघू शकता 100 आणि 200 रुपयाला घड्याळ आहे. एकदम स्वस्तात मस्त घड्याळ, दिसायला पण छान आहेत घड्याळी.
अशामधून ब्लॅक बेल्टवाला टायमिंग सेट करून द्या.
तर लेडीज पर्स पण आहेत विकायला, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता चाबी अडकवण्यासाठी पण असे ते बोर्ड आले आहेत आणि गिफ्ट पण देऊ शकता कोणाला. पॅड आले का विकायला? पॅड बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचा पॅड आहे मित्रांनो, बघू शकता. परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पॅड आहे. प्रत्येक थोर पुरुषाचे पॅड आहेत आणि परत स्पायडरमॅन, डोरेमॉन असे संपूर्ण तुम्हाला पॅड भेटेल इथं दुकानावरती. आणि यात्रेमध्ये हे पॅड आले विकायला सगळे, फक्त 50 रुपयाला सेल आहे.
फुलं पण आहेत विकायला, घरात डेकोरेशन ठेवण्यासाठी प्रत्येक कोपऱ्यामध्ये ठेवू शकता असे फुलं विकायला आले आहेत. बघू शकता किती छोटे छोटे फुलं येते आणि खरेदी करू शकता. ये कितने को है? हे बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये असे फुलं आहेत मित्रांनो, एकदम दिसायला पण छान आहेत. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला हे फुलं भेटतील, बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत असे संपूर्ण. तर अशा प्रकारे तुम्हाला यात्रा दाखवली मित्रांनो चिखलीची. तर इथं व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा.